येलो व्हायरस हा जो व्हायरस आहे पिवळ्या रोग आपण म्हणतो हा कशामुळे येतो याचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करावं याची लक्षणं काय आहेत प्रादुर्भावाची कारणे काय आहेत याचा प्रचार प्रसार कोण करतो अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा सर्वात प्रथम याची लक्षणं काय काय आहेत तो आयडेंटिफाय कसा करावा हे आपण बघून घेऊ हल्ली काय होतं न्यूट्रिएन्ट कमतरता असल्यामुळं आपली झाड पिवळं पडतं आपली सोयाबीन पिवळी पडते किंवा इतर पीक असेल ते पिवळं पडतं मग न्यूट्रिएनची कमतरतेमुळे पिवळं म्हणजे येलो मोझॅक व्हायरस किंवा पिवळा रोग आला असं म्हणता येत नाही तर स्क्रीनवर तुम्हाला काय फोटोग्राफ दिसतात त्या फोटोग्राफ प्रमाणे जर तुमच्या सोयाबीनचे पानं झाले असतील तर तो असतो येलो मोजॅक व्हायरस तर ते आपण आयडेंटिफाय कसं करावं त्याची लक्षणं कुठली कुठली आहेत ते आपण बघून घेऊ सुरुवातीला रोगग्रस्त झाडावरील पानांच्या शिरांमधील भागावर फिकट निस्तेच पिवळे ठिपके चट्टे दिसतात नंतर त्या ठिपक्यांच्या वाढ व्हायला लागते नंतर संपूर्ण पान पिवळे पडते आणि ऱ्हास होतो अशी जी पिवळी पाने असतात त्यावर तांबूस करपट रंगाचे ठिपके दिसतात रोगग्रस्त झाडांवरील पाने विडीवाकडे होतात झकडतात त्यांचा आकार लहान होतो रोगग्रस्त झाडांवर शेंगाची संख्या कमी होऊन त्यात लहान आकाराचे दाणे भरतात संपूर्ण शेंगा दाणे विरहित व पोचट उमटतात यामुळे उत्पादनामध्ये लक्षणीय घट येते ही झाली लक्षणं आता प्रादुर्भावाची कारणे आणि त्याचा प्रचार प्रसार कसा होतो ते आपण बघू हा रोग येलो मोझॅक या विषाणूमुळे होतो सोयाबीनच्या उभ्या पिकातील विषाणूग्रस्त झाडांपासून पांढरी माशी या किडीद्वारे या रोगाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होतो हीच एकमेव किडी आहे जी या रोगाला पूर्ण शेतभर पसरवण्याचं काम करते या रोगाचा विषाणू केवळ कडधान्य पिकांवर येत असल्याने बिगर मोसमी हंगामात मूग उडीत वाल चवळी इत्यादी पर्यायी पिकांवर तो जिवंत राहून सोयाबीन पिकावर संक्रमित होतो या सर्वात महत्वाचं म्हणजे पांढरी माशी या रोगाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये करते म्हणून तुमच्या शेतामध्ये जर क्वचितच अशी झाडं असतील तर ते झाड तुम्ही उपटून घ्या पण बरेच शेतकरी झाडं उपटतात पण ती धुऱ्यावर टाकतात किंवा शेजाऱ्याच्या शेतात टाकतात जर धुऱ्यावर टाकले तरी सुद्धा ती पांढरी माशी तिच्यावर बसणार आहे आणि तुमचं बाकीचं क्षेत्र खराब करणार आहे जर तुम्ही शेजाऱ्याच्या वावरात टाकले तर त्या बिचाऱ्याच्या शेतामध्ये प्रादुर्भाव होणार आहे आणि त्याच्या शेतामध्ये प्रादुर्भाव झाला तिथल्या सगळ्या वाईट प्लाय तुमच्या शेतामध्ये सुद्धा येतात परिणामी तुमचं शेत सुद्धा खराब होणार आहे म्हणून ते जे झाड असतं संक्रमित झालेलं ते उपटायचं जमीन खोदायचं टाकायचं म्हणजे जातं त्याच्यासोबत येत नाही पिवळे चिकट सापडे आपण लावले पाहिजे त्याच्यामुळे काय होतं की काय असतं आपण फवारणी केली तर फवारणी केल्यानंतर काही तासात परत वेगवेगळ्या शेतातून हिंडून फिरून ती पांढरी माशी येते तर मग ती आली तर ती पिवळे चिकट सापडे जर असतील तर त्याला ती चिटकल्या जाते आणि ती सकिंग पेस्ट भनका आपण ज्याला म्हणतो ते सर्वच पिवळे चिकट सापड्यामुळे आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो ते आपण केलं पाहिजे दुसरं म्हणजे याच्यावर जर स्प्रिंग जर घ्यायची असेल तर सचिंग साठी आपल्याला स्प्रिंग घ्यावं ला लागेल पांढरी माशीसाठी स्प्रिंग घ्यावं लागेल ला ला, तर स्प्रिंग घेत असताना आपण एसिटेमाफ्राईड नावाचा जो घटक असतो तो बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रोडक्ट अवेलेबल आहेत तर ते आपण फवारणी केली पाहिजे सॅपिना असेल त्याच्यानंतर त्यानंतर सिंजंडा कंपनीचा एकतारा असेल असे विविध बाजारामध्ये आहेत त्याची फवारणी आपण करू शकतो पण तुम्हाला एकंदर मुद्दा लक्षात आलाय का पहिले तुम्ही आयडेंटीफाय होणं गरजेचं आहे तुम्ही ते ओळखल्यानंतर जर खूप कमी प्रमाणामध्ये प्रादुर्भाव असेल तर लगेच ते झाड लगे उपटून पुरून टाकणे हा त्याच्यातला सगळ्यात मोठा एक पर्याय आहे तो रोग आला ना तर तो रोग आल्यानंतर आपण त्याला स्प्रिंग करून ज्या झाडावर संक्रमण झाले ते झाडं व्यवस्थित नाही करू शकत पण त्या झाडांपासून बाकीचे झाडं प्रदूषित होणार नाहीत त्या बाकीच्या झाडांवर प्रादुर्भाव होणार नाहीत यासाठी आपण काळजी घेऊ शकतो तर ती काळजी मी तुम्हाला सांगितलेली आहे व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा आपण कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवले पाहिजे ते सुद्धा कमेंट्स करून सांगा अशा नवनवीन अपडेट अपडेट्स साठी चॅनल सबस्क्राईब करा साईडला असलं बेलायकन दावा धन्यवाद